नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग अगा रात्री आणि दिवो हा तवची द्वैत भावो, जव न रिगिजे गावो गभस्तीचा. ज्ञानेश्वरीतील अध्याय अठरा, ओवी क्रमांक एक हजार दोनशे छप्पन्न. पराभक्तीच्या विस्तृत विवेचनाला सर्वत्र अद्वैताच्या अनुभूतीचा स्पर्श आहे. एका विशिष्ट परिभाषेच्या आश्रयानं ज्ञानदेवांनी हा अद्वैताच्या अनुभवाचा विषय इथे मांडला आहे. मूळ एक आत्मतत्व, तेच दोन ठिकाणी विभागलं जातं. त्यातला अर्धा भाग दृश्य अशा विश्वाच्या रूपानं आविर्भूत होतो, तर दुसरा अर्धा भाग द्रष्ट्याची भूमिका घेतो. पण दोहींच्या बुडाशी असतं ते एकच आत्मतत्व. त्या आत्मतत्वाशी पोचलं की द्रष्टा आणि दृश्य हा भेद मावळतो. त्याचबरोबर विश्वात सर्वत्र अनुभवाला येणारं द्वैतही नाहीसं होतं. तो अद्वैताचा अनुभव अशी ज्ञानदेवांची सर्वत्र असलेली मांडणी आहे. दृश्य सरलं की द्रष्टेपणही आपोआप गळून पडतं आणि एकलं एक आत्मतत्व आपलं आपल्या ठाई उरतं. पराभक्तीच्या पाठोपाठ पुन्हा कर्माचा विषय येतो, पण तरी अद्वैताचा एकदा धरलेला धागा भगवंतांच्या बोलण्यात सुटत नाही. तसाच ज्ञानदेवांच्या विवरणातही तो बाजूला पडत नाही. आपल्या हातनं घडणारी सारी कर्म हे त्या आत्मस्वरूपाच्या सागरावर उठणारे जणू तरंगच अशी ज्ञानी भक्ताची प्रचिती असते. द्वैताचं भान कुठवर? जोवर अविद्येचा वा अज्ञानाचा प्रभाव मनावर आहे तोवर. तो गेला की उरतं ते केवळ अद्वैत. रस्त्यातनं वाहणारं पाणी आणि मोठ्या नदीतून आलेलं पाणी हा भेद त्या दोहींना गंगा आपल्यात सामावून घेत नाही तोवरच असतो. एकदा गंगेच्या विशाल प्रवाहात मिळून गेलं की सारं एका गंगेचं पाणी. एक चंदनाचं खोड असतं, दुसरं एखाद्या साध्या झाडाचं कसलं तरी लाकूड असतं. त्या दोहोत केवढा फरक असतो. पण एकदा अग्नीनं त्यांना व्यापलं की ती दोन्ही काष्ठ एकरूप होऊन जातात. त्याहीपेक्षा व्यापक दृष्टांत घेऊन ज्ञानदेव या ओवीत म्हणतात, आपण या पृथ्वीवर असतो, त्यामुळे रात्र आणि दिवस हा भेद आपल्या अनुभवाला येत राहतो. ती आपली नित्याची प्रचिती असते. पण पृथ्वीचा हा आश्रय सोडून ज्याच्यामुळे हा रात्र आणि दिवस यांचा सतत चालू असलेला खेळ निर्माण होतो, त्या सूर्यावरच आपण जाऊन पोहोचलो तर तिथं तो भेद उरतच नाही.
सर्वांना आधारभूत असं जे आत्मतत्व त्याचा अनुभव येतो. तिथं या विश्वात भासमान होणारे सारे सापेक्ष भेद मावळतात असं ज्ञानदेवांना म्हणायचं आहे.